कणकवली शहर विकास आघाडी पारकरांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी असल्याची टीका राकेश राणे यांनी केली आहे.
कणकवली नगरपंचायत निवडणूक आता काही दिवसावर येऊन ठेपली आहे आणि याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार राकेश राणे आहेत, भाजपचे उमेदवार राकेश राणे आहेत, कमळ या निशाणीवर ते निवडणूक लढत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय त्यांचं ध्येय असेल या निवडणुकीत उतरण्याचं आणि काय त्यांचा पुढचा उद्देश असेल हे देखील जाणून. राणे साहेब नमस्कार. राकेश राणे म्हटलं की गावातलं आणि सर्व ग्रामीण भागातलं उभरतं नाव आणि एक आशावादी नाव आहे. आता तुम्ही ह्या निवडणुकीत रिंगणात आहात, गेल्या वेळी देखील होतात, पण आता निवडणूक रिंगणात, काय तुमचं ध्येय आहे या निवडणुकीत उतरण्याचं नेमकं?
सर्वप्रथम मी आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब व आपले सिंधुदुर्गाचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब व नगराध्यक्षाचे उमेदवार समीरजी नलावडे यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो की त्यांनी ही मला एक नंबर वॉर्डमधनं संधी दिलेली आहे. एक नंबर वॉर्ड हा पारंपरिक पारंपरिक पद्धतीने राणेसाहेबांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. गेल्या चार टर्ममध्ये इथून फक्त राणे समर्थकच राणेसाहेबांचेच नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्यामुळे हा वॉर्डमधून आपण जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत.
निश्चितच निवडून येईल, पण गेल्या वेळी सात वर्षापूर्वी पण देखील निवडणुकीत होतात आणि त्यानंतर तुम्ही अलिप्त होतात आणि राकेश राणे हे गावाच्या संपर्कातील किंवा काही नागरिकांच्या संपर्कात नव्हते असं देखील आरोप होतो, काय सांगाल त्याबद्दल?
दोन हजार अठराच्या कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आम्ही कणकवली शहर विकास आघाडी केलेली होती, ती गावाच्या माध्यमातूनच केलेली होती. आता तुमचा प्रश्न जो आहे की राकेश राणे सात वर्ष कुठे होते? राकेश राणे सात वर्ष हे लोकांच्या मनात होते आणि ह्या सात वर्षाची आम्ही वाट बघत होतो. ही जी संधी जी मिळालेली आहे ही काय फक्त एका राकेश राणेमुळे मिळालेली नाही आहे, ही लोकांनी संधी तयार करून दिलेली आहे. त्यामुळे हा प्रश्न विचारण्याचं उत्तर जे आहे आपण तीन तारखेला ह्याचं उत्तर तुम्हाला मिळेल.
निश्चितच तीन तारखेला उत्तर मिळालं असं म्हणताय, पण सध्या तुम्ही प्रचाराला फिरताय, तुमच्या बाजू पाठीमागे युवक वर्ग आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत, स्वतःहून बाहेर येत आहेत, काय सांगाल त्याबद्दल, कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद जो आहे तुम्ही बघू शकता की आमच्या आत्तापर्यंत तीन फेऱ्या प्रत्येकाच्या डोर टू डोर झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्ही म्हणता ज्येष्ठ नागरिक असो, तरुण हे मुलं असो किंवा महिला वर्ग असो, ह्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे येणाऱ्या तीन तारखेला तुम्ही निकाल बघू शकता काय असणार आहे तो.
ज्यावेळी तुम्ही उमेदवार म्हणून इच्छुक होता त्यावेळी अन्य देखील भाजपमध्ये उमेदवार इच्छुक होते, म्हणजे त्यामध्ये चारू साटम आहेत, त्यानंतर मग माजी नगरसेवक किशोर राणे आहेत किंवा सखाराम राणे हे देखील इच्छुक होते, तरी देखील तुमचं नाव प्रामुख्याने त्या मीटिंगमध्ये किंवा उभं पुढे आलं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, सर्वप्रथम मी हेच सांगेन की पक्षाने जो, भाजपाने जो मला विश्वास दाखवलेला आहे, माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, तो नक्कीच मी त्यांना सार्थ करण्याचा प्रयत्न करीन. असं काही विषय नाही आहे, पण जे पक्षनिर्णय जो झालेला आहे त्याचा मी आदर करतो आणि तिघेही आज माझ्यासोबतच प्रचार करतायत, त्यामुळे कुठलंही आमचं काहीही प्रॉब्लेम नाही आमच्यामध्ये.
निश्चितच एक आणखी एक प्रश्न येतोय की सध्या ही सात वर्षापूर्वी जी निवडणूक झालेली ती गाव विकास पॅनलची अशी झालेली आणि आत्ता देखील निवडणूक होते, त्यामध्ये संदेश पारकर हे विरोधी नगर नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि त्यावेळी तुम्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार अर्ज उमेदवारी अर्ज भरलेला आहात, त्यावेळी देखील तुम्ही अकराशे ते हजार ते अकराशे मतं घेतलेली आहेत.
साडे अकराशे.
हां, साडे अकराशे मध्ये आत्ता काय परिस्थिती होईल?
नगराध्यक्षजी म्हणते का?
हां, नगराध्यक्ष काय परिस्थिती?
शंभर टक्के नगराध्यक्ष हा भाजपचाच निवडून येणार आहे व सतराच्या सतरा नगरसेवक हे भाजपचेच निवडून येतील आमच्या.
तुमचा प्रभाग खूप मोठा आहे बघायला गेलं तर, आणि त्या प्रभागामध्ये किती लीड असेल समीर नलावडे यांना?
समीर नलावडे यांना एवढंच सांगतो शेवटी की सतरा नंब सतरा वॉर्डमधनं सर्वात जास्त लीड हे एक नंबर वॉर्डमधनंच तुम्हाला समीर नलावडे यांना मिळणार आहे.
एक शेवटचा प्रश्न राजकीय, कणकवली शहर विकास आघाडी आता झालेली आहे आणि त्यावेळी कणकवली गाव पॅनल होतं आणि याच अनुषंगाने आपण बघितलं तर सात वर्षानंतर हे पुन्हा एक शहर विकास, संदेश पारकर यांनी ही शहर विकास आघाडी शिंदे सेनेच्या माध्यमातून केलेली आहे, काय सांगाल त्यांना?
हे बघा, आता जी विकास आघाडी झालेली आहे ही वैयक्तिक स्वार्थासाठी झालेली आहे असं माझं मत आहे. दोन हजार अठराला जेव्हा निवडणूक लागलेली नगरपंचायतची, तेव्हाही आम्ही त्यांच्याकडे हा विषय सगळ्या प्रत्येकांकडे घेऊन गेलेलो, तेव्हा त्यांना ह्या सगळ्यामध्ये पक्ष हा महत्त्वाचा वाटत होता. म्हणजे ही फक्त वैयक्तिक स्वार्थासाठी झालेली आघाडी आहे. उद्या ही समजा झालेली आहे, त्याच्यामुळे मला ह्या ह्याचं उत्तर जे आहे हे तुम्हाला जनता तीन तारखेला निवडून देईल. भाजपचाच नगराध्यक्ष आणि सतराच्या सतरा उमेदवार भाजपचेच निवडून येतील.
मतदारांना काय आवाहन कराल एक सांगा.
मतदारांना एवढंच आवाहन करीन की तुम्ही भाजप हा आज पक्ष केंद्रात पण आहे मोदी सरकारच्या रूपात, राज्यात पण फडणवीस साहेबांच्या रूपात आहे आणि आज इथे आपले पालक लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब ह्यांचा जो धडाका आहे कामाचा तो तुम्ही बघतच असाल. त्यामुळे तुम्ही ह्यावेळी मतदारांना एवढंच शेवटचं सांगतो की ह्यावेळी तुम्ही पूर्ण सत्ता ही भाजपकडे द्या. सतराच्या सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्षांना जास्तीत जास्त मताधिक्याने तुम्ही निवडून द्याल अशी मी अपेक्षा बाळगतो.
निश्चितच हे होते राकेश राणे यांनी सांगितले की प्रभाग क्रमांक एक मध्ये समीर नलावडे सगळ्यात जास्त मतांनी निवडून येतील आणि ही जी कणकवली शहर विकास आघाडी आहे ती स्वार्थासाठी केलेली आघाडी आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश कुचडे, कोकणसाद live, कणकवली.